नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. चला तर पाहूया, जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी, पदोन्नतीचे टप्पे, पेन्शन व अशाश्वत प्रगती योजना, सुधारित वेतन मोठी अपडेट या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत आणि या संदर्भामध्ये आताची मोठी अपडेट ही जाणून घ्या. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी, पदोन्नतीचे टप्पे, पेन्शन, अशाश्वत प्रगती योजना, सुधारित वेतन बाबत बैठक संपन्न, जाणून घ्या इतिवृत्तांत. या बातमीचा इतिवृत्तांत येथे आपण स्पष्ट करत आहोत. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या संदर्भामध्ये आले अपडेट, पदोन्नतीचे टप्पे बाबत माहिती स्पष्ट, पेन्शन संदर्भात मोठी अपडेट, अशाश्वत प्रगती योजना लागू करण्याबाबत सुधारित वेतन संदर्भामध्ये आले नवीन अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी, पदोन्नतीचे टप्पे, पेन्शन, अशाश्वत प्रगती योजना, सुधारित वेतन अशा विविध मागण्यावर दिव्यांग कल्याण मंत्रालय अध्यक्ष ओम प्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बैठक संपन्न झाली. सदर बैठकीचे इतिवृत्तांत पुढील प्रमाणे पाहूयात. यामध्ये लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या ग्रेड वेतनात सुधारणा करून समान कामास समान वेतन देण्यात यावे अशी मागणी केली. बैठकीत नमूद करण्यात आले की महाराष्ट्रातील विविध विभागातील लिपिकाचे काम समान असून त्याचप्रमाणे सर्व विभागात समान वेतन करण्यात यावे. त्या संदर्भात महसूल मंत्रालय आणि लेखा विभागात लिपिकाचे पदनाम बदलून त्यांना जास्त वेतन दिले जाते, त्यात समानता आणावी आणि सर्व विभागामध्ये वेतनाबाबत समानता आणणे आवश्यक आहे आणि ती तफावत दूर करून त्याप्रमाणे सर्व लिपिकांना सर्व ठिकाणी समान काम करण्यास करत असल्यामुळे त्यांना समान वेतन देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. त्याचबरोबर मंत्रालयीन विभागातील लिपिकाप्रमाणे टंक लेखन भत्ता पाच हजार रुपये करण्यात यावा. मुंबई शहर व परिसरातील सर्व विभागातील लिपिकांना मंजूर करण्यात यावा आणि ग्रामीण विभागातील लिपिकांना तीन हजार रुपये टंकलेखन भत्ता मंजूर करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या संदर्भामध्ये काही माहिती तपासून पाहून या संदर्भात कार्यवाही करून अशा प्रकारचे आश्वासन देण्यात आले आहे. सुधारित सुधारित अशाश्वत प्रगती योजना शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मधील लिपिक तसेच महाराष्ट्रातील जीवन प्राधिकरण विभागातील निमसरकारी कर्मचारी व त्यांच्या कार्यालयातील सर्व कर्मचारी इत्यादी मधील कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे अशाश्वत प्रगती योजनेचे दहा वीस तीस हे टप्पे लागू करण्याची मागणी केली असता या संदर्भात तत्काळ आश्वासन प्रगती योजनेच्या अंतर्गत दहा वीस तीस चा प्रस्ताव मंजूर करण्यात यावे या प्रकारच्याही सूचना संबंधित विभागाला देण्यात आल्या. त्याचबरोबर N P S D C P S ऐवजी जुनी पेन्शन योजना या संदर्भामध्ये सुद्धा मागणी पुढे आली. सर्व कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना नको आहे, जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी करण्यात केली असता याबाबत शासन स्तरावर कार्यवाही सुरू आहे, शासन स्तरावर निर्णय घेण्यात येईल असे वित्त विभागाने यावेळी नमूद केले. समान पदोन्नतीचे टप्पे निर्माण करण्याची मागणी, त्याचबरोबर समान पदोन्नतीचे टप्पे निर्माण करण्याची मागणी केली असता या संदर्भामध्ये आढावा घेऊन दिनांक पंधरा ऑक्टोबर पर्यंत ही कार्यवाही पूर्ण करू अशा प्रकारचे आश्वासन व्ही राधा मॅडम यांनी माहिती दिली आहे. त्याचबरोबर सुधारित वेतन हेही सुद्धा महत्वाची बाब आहे. बक्षीस समितीच्या खंड अहवालानुसार लिपिक पदासाठी ग्रेड पे एकोणीसशे ऐवजी चोवीसशे लागू करण्याची मागणी केली असता वित्त विभागाने राज्यातील सर्व लिपिकांना दोन हजार चारशे ग्रेड पे मंजूर करण्याची मागणी कॅबिनेट समोर करण्यात ठेवण्यात आलेल्या प्रस्तावास नामंजूर करण्यात आला असल्याने याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले. आणि या संदर्भात जो बैठक झाली त्या बैठकीचा हा इतिवृत्तांत येथे सविस्तर दिला आहे, तो पाहू शकता. मित्रांनो, आपणास ही बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.